हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आपल्याकडे थंडी कमी झाली का? अजून थंडी आहेच. चला तर मग आपण थंडीमध्ये एकदम छानशी भेंडी फ्राय बनवूया. गाई, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक अजून रोजच आपण भेंडी आपण भेंडी ही चालू चालू बनवता येणारी भाजी आहे आणि नेहमी एकच पद्धतीने आपण करत असतो नेहमीच्या पद्धतीने, परंतु कधी कधी भेंडी खाऊन खाऊन कंटाळा येतो. मग आपण भेंडीपासून नवीन रेसिपी थोडंसं टेस्टी म्हणजे भेंडी फ्राय आपण बनवू शकतो आणि तीच भेंडी फ्राय आज मी तुम्हाला बनवून दाखवते आहे. चला तर मग आपण बनवूया भेंडी फ्राय कशी बनवायची ते. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, मी हे बे मसाला बनवण्यासाठी एक कांदा कापला, शिमला मिरची कापली एक तुकडे करून घेतले आणि टमाटर एक, आणि त्याच्यामध्ये थोडं जिरा ओवा टाकला आणि तेल टाकून थोडं भाजून घेते.
आपण हे कांदे कापून घेतले आणि.
आणि आपला खोबऱ्याचा किस पण टाकायचा आहे आणि छानपैकी मसाला तयार करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा किंवा एक चमचा तेल टाकून मस्त त्याच्यातलं कच्चेपणा काढून टाकायचं आहे, म्हणजे भाजी एकदम टेस्टी बनते. मित्रांनो, नेहमी नेहमी आपण सारखी भेंडीची भाजी खाऊन कंटाळतो, पण तीच भेंडी आपण जर भेंडी फ्राय मस्त एकदम टेस्टी सॉलिड अशी भाजी बनवली हॉटेलसारखी तर मुलं एकदम न खाणारी भेंडी पण ते आवडीने खातात. हे बघा, मी त्यामध्ये थोडीशी क धनिया कोथिंबीर टाकली, ती पण मस्त तेलात परतून मसाल्याबरोबर परतून घ्यायची, म्हणजे छान टेस्टिंग. असंच आपण टाकली ना, कांद्याची पात टाकते, असंच टाकली तर मुलं खात नाही, काढून टाकतात. मग आपण काय करायचं, असं मसाल्यामध्ये टाकल्याने मस्त त्याचे ग्राइंड करून पेस्ट होऊन जाते. आणि मित्रांनो, मला तर स्वयंपाक करायला खूपच आवडतं आणि नवनवीन आयटम बनवायला खूप बन आवडतं. आता मी खोबऱ्याचा किस घालते आणि म्हणजे मसाला एकदम आपला रेडी होऊन जाईल छानसा. हो असलं तर तुमच्याकडे ओला खोबरा तुम्ही यूज करू शकता किस करून. छान असा को कोरडा झाला आपला मसाला, मस्त वास येतोय. मसाला भाजून एकदम रेडी झाला. आता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ ग्राइंड करून थंड झाल्यावर.
मसाला भेंडी तर मला पण आवडते आणि माझ्या मुलाला खूप आवडते मसाला भेंडी. त्याची कधीची चालू होते का मम्मी मसाला भेंडी बनव, मसाला भेंडी. आणि मी बाजारातून अगदी छोट्या छोट्या अशा छानशा भेंडी भेंडी आणली एकदम कोवळी. आणि आता मी हे भेंड्या घेतल्या, धुवून घेतल्या स्वच्छ. आणि ते आता मी असं उभे आपण वांगे चिरतो ना त्याप्रमाणे चिरून घ्यायचे. तुम्ही तसं करू शकता किंवा छोटे छोटे तुकड्यामध्ये पण करू शकता. यास चिरायला टाइमपास होतोय. मी आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेते, एकदम छोटे पण नाही, असं मीडियम. हे बघा असं याप्रमाणे तुकडे म्हणजे पटकन होते, चिरायला वेळ लागत नाही. आणि भेंडी मसाला, आणि आम्ही आश्रमशाळेत होतो ना मित्रांनो, तर हे भेंडीचे पातळ भाजी पण करायचे, आवडायचीच नाही, रडू यायचं खायला, परंतु तरीसुद्धा आम्ही ते अशी भाजी खाऊन भेंडीचे ला लाळ्या म्हणायचं त्याला, खाऊन आम्ही शाळा शिकलो. तेव्हा तशी भाजी खूपच आवडायची, ती पण मिळायची नाही. परंतु आता इतके सगळंच मिळतं, परंतु आपल्याला कंटाळा येतो खायला करायला. आता मी इकडे छोले मसाल्याचीच कढई आहे, त्याच्यात दीड एक चमच तेल टाकला घातलं आहे. हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालू शकता, परंतु मी माझ्या मी बनवते त्या तेवढ्या भेंडीसाठी माझ्यासाठी मोठा चमच आहे ना, एक चमच तेल भरपूर होईल. आणि तापला का नाही तेल बघून घ्यायचं. नंतर त्यात मी जिरा मोहरी टाकून कांदा टाकला आहे, त्यात शिमला कांद्याची पात पण घालते, एकदम छान असं शिमला मिरची घातली. आणि आता भेंडी टाकली त्यात, त्यामध्ये वरून मीठ टाकतोय चवीनुसार. एकदम चमचाने एकदम चांगले हलवून घ्यायचे सगळं ते शिमला मिरची कांदा आणि मीठ एकदम मिक्स व्हायला पाहिजे, बाकी नाही काही घालायचं इथे, कारण ती एकदम छान असं तेलात आता वाफून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला मसाला टाकल्यावर, कारण आपण मसाला भाजून घेतला आहे, मसाला टाकल्यावर शिजायला टाईम, मसाल्यामध्ये ती शिजायची नाही ना, मग अशी थोडीशी वाफून घेतली का मग लवकर आपली भेंडी फ्राय तयार होईल. आता मस्त आपण झाकून देऊ पाच मिनटासाठी.
आणि ही त्यामध्ये आपण थोडीशी मिरी, काळी मिरी नाही का ते त्याची पेस्ट टाक टाकायची आहे. खूप छान मसाला भेंडी लागते. त्यात तुम्ही लवंगाची पेस्ट एकत्र मिक्स करून करू शकता. आणि आपण आता आपली भेंडी वाफून झालेली आहे. वरून परत आपण आता अर्धा एक ते चमच तेल सोडणार आहोत, कारण मी थोडं तेल कमी टाकलं होतं आता, कारण ओला मसाला आहे ना तो थोडासा चांगला फ्राय व्हायला पाहिजे म्हणून. आता आपण मसाला घालतोय. भेंडी शिजून झाली, आता जास्त वेळ लागणार नाही. एकदम छान अशी भेंडी फ्राय तयार होते मित्रांनो. मी माझ्या मनाने ब बनवते, मी कुठे पाहिलं नाही, मी रेसिपी पाहिलं नाही कोणाची, काही नाही, परंतु मी हॉटेलमध्ये खाल्लेले आहे भेंडी फ्राय. लाल मिरची घाला, भाजलेली लाल मिरची टाका आणि आपला घरचा होममेड मसाला, आपण घरी जो मसाला बनवलेला तो मसाला, बाकी आपण कुठल्याही दुकानातून मसाला विकत आणलेला नाही, आपण सर्व घरीच आपण बनवतोय, सगळं मसाला तयार करतोय. आणि आणि मसाला भाजताना त्यामध्ये धने पण टाका, कोरडे धने मी टाकले, सांगायला विसरले. बघा आता चांगली एकजीव करून घ्यायची, चांगली मिक्स करा, थोडी हळदी टाका, कारण हळदी ही आपल्या आरोग्यासाठी अतिउत्तम असते, आपलं रक्त शरीर शुद्ध करत असते. त्यामुळं हळदीचं ती पिवळं आहे सोन्यासारखी, ते सोनंच आहे ते. हे बघा मित्रांनो, एकदम छान अशी भेंडी फ्राय तयार झाली आपली आणि एकदम छान बघा, एकदम मस्त सुकी झाली आहे. आता तुम्ही भेंडी फ्राय सर्व करू शकता. बघा एकदम छान अशी झटकेपट भेंडी फ्राय दहा मिनिटात तयार झाली. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ?
दया कर दान भक्ति का हमें परमानंद देना, दया करना हमारी आत्मा की शुद्धता देना, हमारे ध्यान में आओ प्रभो आँखों व्यवस्था।
तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल प्रेस करायला विसरू नका. ही बघा भेंडी फ्राय आता माझे मुलं शाळेतून आले आणि त्यांना मी जेवायला वाढते आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
अंधे।
तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप मोठी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू व्हिडिओमध्ये पुढच्या, तोपर्यंत.